बस, लाज वाटते, लाज वाटते marathi म्हणून जन्मल्याची लाज वाटते. फुटक्या कवडीची किंमत नसलेला मी marathi माणूस. अटके पार झेंडे लावले ते फाटून आता दांडके उरले, दांडके, दांडके जे आमच्याच ढुंगणावर वापरले जात आहेत. साला आम्ही खेकडे, आम्ही गांडूळ. अरे पण खेकड्याला मासळी बाजारात किंमत आहे, गांडूळ खतालाच मागणी आहे, पण marathi माणसाला शष्प किंमत नाही. छे छे, ही तुमची ऐपत नाही, तो तुमचा घास नाही. तुम्ही डाऊन मार्केट, तुम्ही मीन माइंडेड, तुमची प्रॉपर मुंबईत राहायची लायकी नाही. साला marathi माणूस रोगापेक्षा धसक्यानं मरतो. धसका पोरानं राडा केल्याचा, धसका पोरगी पंजाब्याबरोबर पळून गेल्याचा, धसका गावाकडची जमीन चुलत्यानं गिळल्याचा, धसका मुंबई महाराष्ट्रापासून तुटण्याचा, धसका भूतकाळाचा, वर्तमान काळाचा आणि भविष्याचाही. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती काय? अरे आम्हाला सगळ्यांचीच भीती. marathi पाऊल पडते पुढे. अरे हट, marathi पाऊल पडतच आहे कुठे? अरे मुळात marathi पाऊल उरलंच आहे कुठे? माझ्या 500 पिढ्यांनी काहीतरी भयंकर पाप केली म्हणून मी marathi म्हणून जन्माला आलो. भयंकर पाप. लाज वाटते, लाज वाटते मी marathi म्हणून जन्मल्याची लाज वाटते.
अहो, हे असं काय करतायत? यांना काय झालंय?
मला एकदम विचित्र केस वाटते वहिनी. नाही, डाऊट आहे थोडा मलेरिया आहे, पण डेंग्यू सुद्धा वाटतो. नाही नाही, पण काय टेन्शन नको, आपण सगळ्या टेस्टच घेऊन टाकू ना. हेपिटायटिसच्या पण टेस्ट घेऊन टाकू.
अहो काही नाही हो डॉक्टर चिटणीस, मला मलेरिया, डेंग्यू, हेपिटायटिस वगैरे काही झालेलं नाही. मला HIV positive सारखा marathi पॉझिटिव्ह रोग झालाय. याच्यामध्ये परप्रांतीय व्हायरस marathi पेशी खाऊन टाकतो आणि मग खंगून खंगून marathi माणूस मरतो. आणि यावर उपाय एकच, marathi माणसानं marathi माणसाशी संग करू नये. त्यांच्या मुलींनी पंजाब्याबरोबर पळून जाऊन लग्न करावं, मुलानं दाक्षिणात्य सून घरात आणावी, बायकोनं अमराठी शेजारात महिना 5000ची भिशी खेळावी, marathi माणसानं पाठीचा कणा इलॅस्टिकचा करून घ्यावा, घरादारात अजिबात marathi बोलू नये, ॲफिडेव्हिट करून marathi आडनाव बदलावं.
डॉक्टर, हे काय बोलतायत काय?
Now I got it. This is leptospirosis from Pere Padur.
Doctor, यावरती काय उपाय?
उपाय आहे ना, एकच उपाय, झोपेचं इंजेक्शन.
अहो त्याला सुई तरी लावा हो. आणि झोपेची इंजेक्शन कसली देताय हो? मराठी माणूस वर्षानुवर्ष झोपलेलाच आहे. अँटी मराठी काही डोस असेल तर तो द्या. मराठी माणसाचा महाराष्ट्रीयन ताप उतरवणं ही आज काळाची गरज आहे. ताई माई अक्का, विचार करा पक्का, मराठी माणसाच्या ढुंगणावर मारा शिक्का.
राजे, काय ह्यो अपमान मराठीचा, उचलायचा काय ह्याला?
होय रायबा.
गांडाजी ना चाले.
अहो, काय बडबडताय?
अरे ककडी भाई देखो भाई, बांगलादेश আমাদের बांगलादेश.
तुम्ही पडा बघूया. नाही बघा, हे बघा, नको तो विचार करू नका. प्लीज.
काय झालं राहुल, कुठं हरवलंय?
नाही, कुठं काय,
टेन्शन आहे का रे कसलं?
मला कसलं आलंय टेन्शन.
राहुल सांगा आता, कालपासून नोटीस करतेय.
CET मध्ये मला अर्धा टक्का कमी पडला.
अरे अर्धा टक्का कमी पडला म्हणून एवढं तोंड पाडून बसलायस तू?
बाबा, अर्ध्या टक्क्यामुळे मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन नाही मिळणार. अख्ख्या वर्षाची मेहनत फुकट गेली माझी.
अरे बाळा, PCM ला 95% मार्क आहेत तुला. आमच्या अकाउंटंटच्या मुलाला 65% मार्क मिळाले होते, सेकंड इयर इंजिनिअरिंगला आहे आता.
बाबा, त्याने किमान 10 लाख डोनेशन दिलं असेल.
तुलाही देता येईल, तुझ्या बाबांनी जर डोकं वापरलं तर.
सुमित्रा तू गप्प बस, युसलेस.
बोलायची तर काही सोय नाही.
अरे मुंबईच्या कॉलेजमध्ये नाही तर मुंबईच्या बाहेरच्या कॉलेजमध्ये प्रयत्न कर.
बाहेरच्या न्यू बॉम्बेच्या NM Chandekar कॉलेजमध्ये 15 लाख रुपये डोनेशन घेतात.
NM Chandekar म्हणजे तो मंत्री?
हो.
अरे म्हणजे आपला नंद्या.
कोण नंद्या?
नंदकुमार. अरे गावी आम्ही एकत्र वाढलो, एकाच शाळेत गेलो. बाबांनी म्हणजे तुमच्या आजोबांनी ह्याला पैशाची मदत केली तेव्हा हा पहिल्यांदा जिल्हा परिषदेची निवडणूक जिंकला.
बाबा मस्करी करत नाही आहात ना?
मस्करी? अरे बेंच टाकू बेंच. ऍडमिशन फुल झाली असेल तर. कुठल्या इंजिनिअरिंगला जायचंय तुला सांग.
Computer engineering. <laughs> अरे केजरीवाल, 48% मार्क आहेत तुझ्या पोराला, 48%. <laughs> नाही, इंजिनिअरिंगचं स्पेलिंग त्याला लिहिता येतं का? <laughs>
काय करणार साहेब, पोराचं विष आहे, त्याचा समजा फ्रेंड इंजिनिअरिंगला जाणार.
अरे बापरे. नाही ठीक आहे, ते ॲडमिशनचं होऊन जाईल हो.
हां,
पास कसं होणार पुढे?
नापास झाला तरी काय फरक पडतो साहेब, शेवटी मनी लेंडिंगच्या बिझनेसमध्येच येणार आमच्या.
केजरीवाल कशाला एक सीट वेस्ट करताय?
डिग्री लागणार ना, इंजिनिअरिंग फेल, दहेज पण 3 टाइम मिळणार.
मग डोनेशन डबल करा.
तुम्ही काय बोलाल ते साहेब.
30.
ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
शिंदे यांना साळवींकडे घेऊन जा.
Yes sir. Cash किती आणि चेक किती?
सांगितलं तेवढं करा, साळवींना माहिती आहे सगळं.
Yes sir. या.
काय मग दिनकरराव, काय काम काढलंस?
अरे राहुलला 95% मार्क मिळाले PCM.
अरे वा.
अर्ध्या टक्क्यानं CETला स्कोअर कमी झाला. कम्प्युटर इंजिनिअरिंग करायचंय त्याला.
अजिबात करू नकोस, फुकट ऍडमिशन मिळत असेल तरी.
अरे नंद्या.
दिनकर ऐक माझं, मी दिली ऍडमिशन ह्याला.
हां
ऍडमिशन दिली ह्याला मी. पुढच्या खर्चाचं काय करणार आहेस तू? अरे तुझ्या बँकेच्या नोकरीत होणार आहे का काही? नाही ना? हे बघ बाबा, ग्रॅज्युएशन पूर्ण कर, चांगला कम्प्युटरचा कोर्स कर. दिनकर, ह्याला चांगला जॉब द्यायचं काम माझं, बस.
<laughs> नाही नंद्या, मी काय म्हणतो, खर्चाचं बघीन ना मी. काय त्याची इच्छा आहे रे. अरे सुमीनी तर अख्ख्या गावभर सांगितलंय हा इंजिनियर होणार म्हणून.
भाबडे असतात रे आपल्या बायका, भाबडे असतात. अरे मॉलमध्ये मारी बिस्किटचा पुडा 1 रुपयाने कमी मिळतो म्हणून गर्दी करणाऱ्या ह्यांना काय कळलं नाही इंजिनिअरिंगचं? हे बघ दिनकर, आपण कॉलेज काढावीत आणि तिथे ऍडमिशन घ्यावी गुजराती, पंजाबी, सिंधी आणि मारवाड्यांनी, नाही का?
हो हो.
कुठला विषय घेतोस BScला?
Good morning dad. Good morning mom.
Same to you. हा, गुड मॉर्निंग.
<laughs> डॅड, सही करा.
काय आहे हे?
ॲफिडेव्हिट. आजपासून माझं नाव ट्विंकल चोप्रा. It's cool ना? डॅड, डॅड, मी पैसे खर्च केले त्या.
चुप!
डॅड,
मुस्काट फोडीन पुन्हा नाव बदलायचा विचार जरी केलास तर.
अहो
आणि आजपासनं बी कला नाही, शशिकला भोसले असं नाव लावायचं.
पण तुम्हीच काल सांगितलं ना की मी.
कालचा सोड, आज जे सांगतोय ते बदलणार नाही.
पण डॅड.
बाबा म्हणायचं मला, डॅड हा शब्द तुझ्या तोंडून ऐकायचा नाहीये मला.
ओके डॅड, बाबा.
तू का असा भूत पाहिल्यासारखा चेहरा करून उभा?
हां, नाही काही नाही, पैसे हवे होते.
कशासाठी?
FY BScची फीज.
काही गरज नाही BSc करायची.
मग आता काय आर्ट्स जॉईन करू?
अरे इंजिनियर व्हायचं ना तुला, मग इंजिनिअरिंगलाच जाऊ. NM Chandekar मध्ये ऍडमिशन पाहिजे ना, तिथेच ऍडमिशन घेऊ. खूप झालं मिडल क्लासची हुशारी लाचारीत बदलणं. केजरीवालच्या मुलाला मिळू शकते ना ऍडमिशन, बघतोस तुला कशी नाही मिळत ते.
अहो, पुन्हा डॉक्टरांना बोलवूया का?
मला काय धाड भरली आहे? अरे जग कुठे चाललंय आणि तू कुठे आहेस?
हं.
अरे 5-1 वर्षात गाड्या रस्त्यावर नाही, आकाशातून चालणार. नो ट्रॅफिक जॅम्स, सगळ्यात वरच्या थरावर गाड्या.
मधल्या थरावर टेम्पो, जीप्स, सगळ्यात खालच्या थरावर ट्रक्स, ट्रॅक्टर्स. 5 वर्षांनंतर लागणारा शोध तुला आज दाखवू? उडणारी गाडी दाखव तुला.
काय बरळताय काय?
मी बरळतोय? हे बघ, ती बघ उडणारी गाडी. यापुढे या घरात गोसालियाचं नाव जरी घेतलंस ना तर गाडीऐवजी तुला फेकून देईन.